मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पंडित दीनदयाल योजनेविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर या योजनेमध्ये पंडित दीनदयाल योजना म्हणजे घरकुल जागा खरेदी किंवा अर्थसहाय्य योजनेसाठी ह्या GR आलेला आहे. तर मित्रांनो, याच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये अर्थसहाय्य कितीपर्यंत देण्यात येणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, पंडित दीनदयाल योजनातर्फे इथे बघू शकता खाली आता हे GR आपण संपूर्ण वाचून घेऊ. तर इथे बघू शकता प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे केंद्र. तर मित्रांनो, या योजनेचं आधी नाव होतं केंद्र पुरस्कृत इंदिरा आवास योजना. तर आता नावात बदल करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असे करण्याचा निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णयाद्वारे घेण्यात आला होता. तर या योजनेतील घरकुल मंजूर असल्याच्या लाभार्थ्यांनी घरकुलासाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पंडित दीनदयाल उपलब्ध करून घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जागा खरेदी करण्यासाठी 50,000 रुपये इथे अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक 14 जुलै 2017 रोजी शासनाच्या निर्णयाने नव्हे मान्यता देण्यात आली आहे. तर आता तालुकामध्ये त्यामध्ये तालुका समिती गठीत करण्यासाठी कार्यपद्धती, समितीची कार्यकक्षा व जागा खरेदीची प्रक्रिया नमूद करण्यात आलेली आहे. तर इथे दिनांक 2 ऑगस्ट 2018 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे शासकीय जमिनी मूल्यविरहित उपलब्ध करून देणे, तसेच लाभार्थ्याने शासकीय जागेवर अतिक्रमण केलेले असल्यास सदरची जागा विनामूल्य नियमानुसार करणे अशा तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. दिनांक 16 नोव्हेंबर 2021 रोजी शासन निर्णयाद्वारे नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये बहुमजली गृहसंकुले, हाऊसिंग अपार्टमेंट उभारण्याचा समावेश करण्यात आलेला आहे. दिनांक 22 ऑगस्ट 2022 रोजी शासनाच्या निर्णयाद्वारे सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेमध्ये भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदी करताना मुद्रांक इथे 1000 रुपये आकाराने मोजणी शुल्कामध्ये 50% इथे सवलत लागू करण्यात आली असून 3 मजली व 4 मजली इमारत बांधकामास इथे मान्यता देण्यात आलेली आहे. तर दिनांक 6 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयाद्वारे घरकुल जागा खरेदी करण्यासाठी अनुदानामध्ये 500 चौरस फुटामध्ये आता 1 लाखपर्यंत इथे वाढ करण्यात आलेली आहे.
तर अशा प्रकारे इथे संपूर्ण जीआरमध्ये सांगितलेलं आहे. परंतु यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा रुपये 1 लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य इथे देय अशी सुधारणा करण्याची बाब विचाराधीन आहे. तर माजी मंत्री ग्रामविकास पंचायत राज यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या विभागीय आढावा बैठकामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणीवर चर्चा करण्यात आलेली आहे. ज्या अनुषंगाने काही बाबीत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना निर्देश देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर अशा प्रकारे इथे टोटल इथे या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना इथे 500 चौरस फूट जागा खरेदी करण्यासाठी इथे 1 लाख रुपये एवढे इथे अर्थसहाय्य या योजनेद्वारे देण्यात येणार असून लाभार्थ्याने जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतर योग्य व जागेची किंमत त्याच्या शहानिशा तालुकास्तरीय समितीने करणे यासाठी बाजारमूल्य याचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेली खरेदी विक्री व्यवहार, बिनशेतीचे दर आणि गावठाणातील जमिनीचे दर, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणाऱ्या व लाभार्थी यांच्यामधील सौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबीचा विचार करून जागा दराबाबत निर्णय घेण्यात यावा असे इथे सांगितलेले आहे. या योजनेअंतर्गत जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्याने जागा मालकाबरोबर विक्री करारानंतर ॲग्रीमेंट ऑफ सेल देय अर्थसहाय्य रक्कम लाभार्थ्यास अदा करण्यासाठी करण्यात यावी व लाभार्थ्याचे सदर अनुज्ञेय रक्कम जागा विक्रेत्याला अदा करून सदर जागेची प्रत्यक्षात खरेदी सेल डीड करण्यासाठी पूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्याचे तालुकास्तरीय समितीचे इथे सुनिश्चित करावे असे इथे सांगितलेलं आहे. जागेची उपलब्धता, जर जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी एकत्र येऊन गृहसंकुले, हाऊस कॉलनी किंवा बहुमजली गृहसंकुले, हाऊसिंग अपार्टमेंट यासाठी एकूण लाभार्थ्याची एकत्रित अर्थसहाय्य जागा खरेदी करू शकतात. परंतु प्रति लाभार्थी प्रत्येक जागेची किंमत इथे 1 लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य इथे देय राहील. तर अशा प्रकारे इथे टोटल अर्थसहाय्य इथे पंडित दीनदयाल योजनेतर्फे इथे भेटणार आहे. तर याचा सदर GR तुम्हाला जर वाचायचा असेल संपूर्ण, तर इथे सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या www.maharashtragovernment. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला इथे GR उपलब्ध करून दिलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.